रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भारतरत्न आचार्य विनोबा भावेंच्या गागोदेच्या जन्मघरातून शिक्षण हक्क सत्याग्रहाचा हुंकार, मोफत शिक्षण देण्याची मागणी. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील गागोदे बुद्रुक या भारतरत्न आचार्य विनोबा भावे यांच्या जन्मगावी त्यांच्याच वाड्यातून शिक्षण हक्क सत्याग्रहाला प्रारंभ झालाय. शाळा वाचवा अभियान एकच मिशन, मोफत शिक्षण हा नारा बुलंद करीत मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सर्व समाजाला मोफत शिक्षण मिळावे ही मागणी घेऊन सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी सत्याग्रह पुकारत उपोषण सुरू केलंय. आचार्य विनोबा भावे यांनी याच रायगडच्या भूमीतून भूदान ग्रामदानाच्या माध्यमातून जमीन सर्वांसाठी खुली केली होती. तसेच ज्ञानसुद्धा सर्वांसाठी खुले व्हावे अशी मागणी या सत्याग्रहात करण्यात आली आहे. खाजगीकरणात शैक्षणिक फी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे गोरगरीब सर्वसामान्य जनतेसमोर आपल्या मुलांना शिकवावे कसे हा प्रश्न पडलाय. भारतीय संविधानानुसार शिक्षण हा आपला मूलभूत हक्क अधिकार आहे. अन्न ही जशी सर्वांची समान भूक आहे, तसेच ज्ञानसुद्धा सर्वांची समान भूक आहे. ते शिक्षण मोफत मिळावे यासाठी शिक्षण हक्क सत्याग्रहाने व्यापक स्वरूप धारण केले. या सत्याग्रह चळवळीला सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळतोय. सरकारने व शिक्षण विभागाने मागणीचा सकारात्मक विचार करण्याची आवाहन करण्यात येते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
शिक्षण हक्क सत्याग्रहाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी बसलेले आहात. आचार्य विनोबा भावे यांच्या जन्मस्थळी आणि या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये, वाड्यामध्ये आपण हे आंदोलन छेडलेलं आहे. काय नेमकी आपली मागणी आहे?
त्या शिक्षणाचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात सुरू झालं आणि त्याचे पडसाद हे रायगड जिल्ह्यामध्ये जास्त पडलेले आहेत. 300हून अधिक शाळा ह्या बंद पडलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातील 14,000 शाळा ह्या बंद पडणार आहेत. याचा अर्थच 300 गावातील विद्यार्थ्यांना आता शिक्षण हे विकत घ्यावं लागत आहे आणि महाराष्ट्रातील 14,000 गावातील मुलांना हे शिक्षण विकत घ्यावं लागणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वसामान्य माणूस हा रिक्षावाला आहे, मिनिडोरवाला आहे, टेम्पोवाला आहे, ज्याला आज महिन्याला 10,000 ते 12,000 रुपयेसुद्धा मिळत नाहीत. कंत्राटी जो कामगार आहे त्याला 10,000 ते 12,000 रुपयावर काम करावं लागतो आहे. त्याच पद्धतीने आपण भाजीपाला विक्रेते असतील, घरेलू कामगार असतील, मजूर असतील, हंगामी मजूर असतील, शेतमजूर असतील, छोटे व्यावसायिक असतील, त्यांना महिन्याला 5,000 ते 6,000 रुपयेसुद्धा मिळत नाहीत. मग ज्यांना घरच चालवता येत नाही ते आपल्या मुलांना शिक्षण देणार कसे? जे शिक्षणाचं खाजगीकरण इतकं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे की आज पहिलीच्या विद्यार्थ्याला 35,000 ते 40,000 रुपये फी भरावी लागते आणि दहावी बारावीनंतर ही फी 3 ते 4 लाखाच्या पलीकडे जाणार आहे. याचा अर्थ असाच आहे की गरिबांची मुलं आता शिकू शकणार नाहीत, ते शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेरही फेकली जाणार आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला हे सांगायचं आहे, जशी अन्न ही माणसाची समान भूक आहे, तसं ज्ञानसुद्धा ही माणसाची समान भूक आहे. अन्ना वाचून जसं शारीरिक कुपोषण होतं, तसे ज्ञाना वाचूनसुद्धा बौद्धिक कुपोषण होऊ शकतं. आणि म्हणूनच ज्ञान हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. ते घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21व्या कलमामध्ये शिक्षण हे मूलभूत हक्क आहे आणि ती जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे. परंतु ती जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकार हे झटकू पाहत आहे. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे, प्रत्येक मनुष्य ही देशाची संपत्ती आणि त्याला ज्ञान देणं हा सरकारचा अधिकार आहे. आणि म्हणूनच सरकारने सर्व समाजाला, सर्व वंचित घटकांना अंगणवाडीपासून ते पदवी, पदव्युत्तर, डॉक्टर, इंजिनियर होईपर्यंत शिक्षण हे सरकारने मोफत दिलं पाहिजे, ही आमची सरकारकडे मागणी आहे.
कसा आहे प्रतिसाद? प्रशासन असेल, सरकार असेल, हा चौथा दिवस आपला आहे. काय आपली तब्येत आणि कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे?
आजचा हा उपोषणाचा आमचा चौथा दिवस आहे. परंतु ज्या पद्धतीने सरकारने आमच्याकडे बोलणी केली पाहिजेत, प्रशासनाने बोलणी केली पाहिजे, त्या पद्धतीने त्यांचा तेवढा प्रतिसाद असा आम्हाला दिसत नाही. कालच जिल्ह्याचे जिल्हा शिक्षण अधिकारी येऊन भेटून गेले, परंतु जे आम्ही धोरणात्मक त्यांच्याशी सरकारशी आम्हाला जो संवाद साधायचा आहे त्याविषयी त्यांच्या
काय सांगाल, शिक्षण हक्क सत्याग्रहाची गरज रायगड जिल्ह्याला लागलेली आहे. काय सांगाल, ही क्रांतिकारी भूमी आहे, मात्र अशा पद्धतीचे सत्याग्रह या क्रांतीभूमीतून करावे लागतात. काय आपली तरुण म्हणून भूमिका आहे?
निश्चितपणे आज आपण या ठिकाणी आचार्य विनोबाजी भावे यांच्या जन्मस्थळी आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राजाच्या राजधानीच्या जागेत ज्यांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नये असं आदेशपत्र काढले होते, त्यांच्या ज्याच्यामध्ये आज आपण या ठिकाणी पाहतोय की शासनाच्या विरोधात अगदी शिक्षणासारख्या मूलभूत गोष्टीसाठी देखील या ठिकाणी आंदोलनं आणि उपोषणं अशी करावी लागतात. यासारखी खेदाची आणि दुर्दैवाची बाब दुसरी असेल असं मला वाटत नाहीये. आज ज्या ठिकाणी आपण पाहू त्या ठिकाणी मग शेतकऱ्यांचे पाण्यासाठी असेल, हक्क हक्क पिण्याच्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, अशा मूलभूत गोष्टीसाठी जर हे आंदोलनं जर करावं लागत असतील तर खऱ्या अर्थानं हे सुशासन म्हणावं का, हा या ठिकाणी प्रश्न पडतो. आणि खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी सांगावंसं वाटते की आज सर्वोदयी सत्यशोधक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य आज ह्या शिक्षणाच्या मूलभूत हक्क सर्वांना मोफत मिळावा यासाठी, या मागणीसाठी, अतिशय माफक अशा मागणीसाठी जे आंदोलन चाललंय त्यासाठी मी माझ्या शिवतेज युवा फाउंडेशन रायगड संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहोत. त्याचप्रमाणे आमच्या खारेपाट विकास संकल्प संघटनेचे सर्व आंदोलक सहकारी आज या ठिकाणी श्री संदीप भाऊ यांना त्यांच्या या उपोषणामध्ये, त्यांच्या या सत्याग्रहामध्ये सहकार्य करण्यासाठी आलेलो आहोत. ज्यांना ज्यांच्यापर्यंत ह्या मीडियाच्या आपल्या माध्यमातून ही बातमी पोहोचेल त्या सर्वच पालकवर्गाला, विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल की आपण सर्वांनीच ह्या आंदोलनाशी जोडून घेतलं गेलं पाहिजे, कारण हा तुमच्या आमच्या प्रत्येकाच्याच आयुष्याचा आणि भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे सर्वांनीच ज्या ज्या परीने शक्य होईल त्या ज्या परीने ह्या या आंदोलनात सहभागी होऊन, हे फक्त संदीप भाऊंचं आंदोलन हे तुमचं माझं सर्वांच्या भवितव्याचं आंदोलन असं आपण या ठिकाणी ठरवूया आणि याच्यामध्ये एकजुटीने एक दिलाने या ठिकाणी सामील होऊया. निश्चितपणे आपल्या या ठिकाणी यश येईल आणि येणाऱ्या काळातील आपल्या या भविष्यातील सगळ्या पिढीचा आपण उद्धार करू शकू असं मला या ठिकाणी वाटते. धन्यवाद. जय शिवराय.
काय सांगाल, उपोषणकर्ते जे संदीप पाटील आहेत त्यांना पाठिंबा दिवसेंदिवस देण्यासाठी विविध सामाजिक संघटना येत आहेत, आपण देखील पाठिंबा दिलाय. काय नेमका त्यांचा जो उद्देश आहे, काय आपली भूमिका आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी अभिमन्यू यशवंत म्हात्रे, भूमिपुत्र सामाजिक विकास संघटनेचा एक सदस्य आहे आणि खारीपाट विकास संकल्प संघटनेचा सदस्य. माझ्यासोबत माझे सहकारी इथे आंदोलक वगैरे आहेत. आम्ही पाणी आंदोलनामध्ये सर्व सोबत होतो. आज आपण आचार्य विनोबा भावे यांच्या जन्म ठिकाणी गागोदे इथे उपस्थित आहोत. आपण पाहतोय संदीप पाटील इथे शिक्षण हक्कासाठी आंदोलन देत आहेत. त्यांचं आंदोलनाचं महत्त्व इतकंच आहे, त्यांना इतकं सांगायचं आहे की आज हा शिक्षणाचा बाजारामुळं गोरगरीब वंचित लोकांची मुलं ही शिकत नाहीत. शिक्षणाला लागणारा खर्च जर आपण पाहिला तर श्रीमंतांची मुलं शिकतात आणि श्रीमंत अजून श्रीमंत होत आहेत आणि गरिबांची मुलांना शिक्षण घेताना ते परवडत नाही इतका खर्च, त्याच्यामुळे ती गरीबच राहत आहेत, ती अज्ञानी राहत आहेत. संदीप पाटील यांनी आपल्या उपोषणामध्ये, आपल्या मागणीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जशी अन्न ही भूक आहे शरीराची, तशी ज्ञान ही सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याची, प्रत्येक मुलाची भूक आहे, ती प्रत्येक विद्यार्थ्याला मिळालीच पाहिजे. जर आपण त्याच्यामध्ये ही दरी कायम ठेवली की शिक्षणाचा बाजार केला तर गरीब हा गरीबच होत जाईल आणि श्रीमंतांची मुलं ही श्रीमंतच होत जातील. म्हणून शिक्षण हा प्रत्येकाला मोफत मिळाला पाहिजे. संदीप पाटील यांनी मांडलेल्या भूमिकेशी मी अगदी समर्थन देत आहे आणि ह्या संपूर्ण विभागातील महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करत आहे की संदीप पाटील यांनी जी घेतलेली भूमिका आहे त्याला तुम्ही समर्थन देण्यासाठी त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहा. धन्यवाद.